ज्याला आयुष्यात पैशाचं गणित जमलं त्याला सगळंच जमलं. नोकरी असू देत किंवा व्यवसाय असू देत, सगळी गणितं येऊन थांबतात ती पैशापाशी. आणि ज्याने त्याच्या आयुष्यात पैशाचं गणित उत्तम जमवलं, भेटूया अशाच एका अवलियाला महामनी सोशलच्या उद्यमी कोकण या सिरीजमध्ये. नमस्कार, मी अमोल नरवणकर आणि आज आपण आलोय गुहागर तालुक्यातील वेलदूर गावात, जिथे दाभोळकर घराण्याने मासेमारी व्यवसायात खूप यश मिळवलं. अ, तर आपल्यासोबत आहेत सचिन आणि अनिरुद्ध. ही तरुण मंडळी आहेत आणि खूप नव्या दमानं, नव्या जोशानं ती ह्या व्यवसायात अ, पुढे चाललेत आणि खूप चांगलं करतायत. नमस्कार सचिन दादा. अ, तुझं नाव आहे सचिन अंबाजी दाभोळकर, अनिरुद्ध अंबाजी दाभोळकर.
नमस्कार. हं.
तर काकांचं नाव गुहागर तालुक्यात इतकं मोठं आहे की त्यांच्या नावावरच, म्हणजे नुसतं नाव ऐकलं तरी लोकांना लगेच कळून जातं की अंबाजी शेठ कोण आहेत.
हं. हं.
आणि तुम्हालाही I guess वडिलांच्या नावानं जास्ती ओळखलं जातं.
हं.
आता इंडिव्हिज्युअल सचिन दादाची ओळख खूप चांगली आहे, पण थोडी तुमची ओळख मी आता स्वतःच करून दिली आहे, पण तुम्ही स्वतः दोन दोन शब्द स्वतःबद्दल बोललात तर फार बरं होईल, प्लीज.
येस. मी सचिन रमेश दाभोळकर.
राईट.
ओके. मी अंबाई शेठचा पुतण्या लागतो.
राईट.
पण लहानापासून मला सगळे तालुक्यातले त्यांचाच मुलगा मानतात.
माझे नाव अनिरुद्ध अंबाजी दाभोळकर. बाबांच्या नंतर धंदा मी, माझे काका आणि माझा भाऊ, आम्ही सर्व धंदा आम्ही आजपर्यंत एकत्रच धंदा सांभाळतोय.
जर का या व्यवसायात यायचं असेल तर कमीत कमी किती भांडवल त्याच्याकडे असणं गरजेचं आहे?
अच्छा. स्टार्टिंगसाठी पूर्ण खलाशी वर्ग, जाळं लागेल त्याला, अँकर लागेल त्याला, इंजिन लागेल त्याला आणि होडी.
बरोबर. राईट.
निदान आपल्याला पंचवीस सव्वीस फुटाची होडी जर घेतली तर त्याला कमीत कमी पाच लाखाचं बजेट पाहिजे मालकाकडे.
ओके.
तर पाच लाखाने तो होडी चालू शकते वर्षभर.
ओके.
त्याचं उत्पन्न त्याला सीझन वाईज भेटतं.
आणि जास्तीत जास्त जर का मला ह्याचा स्केल वाढवायचा असेल, मला एका चांगल्या स्केलवरती जायचं असेल, मोर दॅन इनफ, म्हणजे आता हा आपण एकदम सव्वीस फुटाच्या होडीबद्दल बोलतोय, तर मॅक्झिमम किती असेल माझ्याकडे भांडवल तर मी एका चांगल्या लेवलवरती जाऊ शकतो?
चाळीस पंचवीस तीस लाख रुपये जर असतील तुमच्याकडे तर निदान तुम्हाला एक पंचावन्न पन्नास फुटाच्या मध्ये, त्याची उंची असेल आठ, रुंदी असेल वीस, ह्या बोटीसाठी तुम्ही फिशिंग चालवू शकता.
ओके.
सचिन दादा, मला एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की तुम्ही फक्त आणि फक्त मासेमारीवरती अवलंबून आहात की तुम्ही अजून कोणत्याही प्र- दुसऱ्या प्रकारचे व्यवसाय करता?
हो, माझा अजून एक अ, फायबरचा बिझनेस आहे. म्हणजे मला याच्यातली थोडीशी बोटीची कल्पना आहे कशी बनवली पाहिजेत.
बरोबर.
त्यासाठी मी एक फायबरचं दगड साईड बिझनेस म्हणून आपल्याच बोटी आपल्याच बंदरामध्ये आणि साईड बंदरामध्ये विकल्या जातील, त्यासाठी साईड बिझनेस करण्यासाठी फायबरचा धंदा माझा आहे.
ओके.
तुम्हाला तिकडे नेऊन दाखवतो कुठला आहे ते. ते आपला कारखाना आहे. इथे आपण छोट्या मोठ्या पन्नास फुटी, पंचावन्न फुटी, साठ फुटी सगळ्या बोटी इथे बांधतो.
अच्छा.
आपण कोणाची डायरेक्ट बोट किंवा असे डायरेक्ट सॅम्पलला बोट ठेवत नाही.
बरोबर.
ऑर्डर एवढ्याच आपल्याकडे असतात ना, कंटिन्युटी म्हणजे वर्षाला आपण कमीत कमी सात बोटी बांधतो.
वर्षाला सात, ऑन अन ॲव्हरेज सात होत.
सात आठ बोटी बांधतो. हां, सात एक बोटी बांधतो आपण. आता ह्या सगळ्या बोटी आहेत ना, सगळ्या बाहेरच्या बोटी आहेत. आज तालुक्यातल्याच आहेत.
बाहेरच्या म्हणजे इथल्या गुहागर तालुका किंवा रत्नागिरी?
एक आता मुंबईची बोट आहे ती बांधायची आहे.
अच्छा.
हे सगळे दापोलीचे आहे, गुहागर आहे, म्हणजे आपल्या गावातले आहेत.
बोट तुम्ही कमी किमतीत अवेलेबल करून देता ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
जर का तिथेच त्या मासेमाराचे पैसे वाचत असतील तर मग त्या बोटीच्या जोडीला आणखीन काही गरजेच्या वस्तू लागत असणार, मग त्या त्या बजेटमध्ये होतात का?
हां. हो, लागतात ना. हो, दोन एक लाख रुपये तरी वाचले तरी त्याच्यामध्ये त्याला इंजिन भेटते सेकंड हँड, शाफ्टिंग असते, टनट्यूब असतो, विंच असते, स्टेअरिंग असते, कप्पे असतात.
बरं. राईट.
ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात त्या बोटीला.
ह्या त्याच्यासोबत लागणाऱ्या वस्तू.
जर ते नसतील तर बोट फक्त इंजिन असेल तर काहीच नाही होणार.
आणि
ते सगळं पाहिजे.
पुढे अजून नेट वगैरे लागतं.
नेट लागतं. नेटचं कमीत कमी त्यांना एक लाख रुपयाच्या आसपास तर मी नेटचं बजेट असतो. नेटमध्ये बोललं तर वॉटर बोट असतात, रो रो रोप असतो, रस्सी असतात, जाळं असतं.
आणि ह्या सगळ्या डि डिझेल इंजिनच्या असतात का?
सगळ्या डिझेल इंजिन टोटली.
याच्या पलीकडे एक मासेमारीच्या बोटीमध्ये महत्वाची गोष्ट असते स्टोरेज.
हो,
मग तो स्टोरेज आपण ह्याच्यामध्ये कसा त्यांना अवेलेबल करू?
आपण स्टोरेजचा एक बॉक्सच बनवून देतो त्यांना.
राईट.
हां, पफचं असतं, पफचा कमी म्हणजे ते वितळू शकत नाही असं आपण त्यांना चांगलं काम करून देतो. जेवण बनवायची रूम असते त्यांना स्पेशल, आणि ते कमीत कमी पाच सहा दिवस बोटीवरती बाहेर जातात.
बरोबर.
त्यांचा टोटल स्टॉक, त्यांचा जेवणाचा भत्ता हे पाच सहा दिवसाचं घेऊन जातात. आईस बॉक्समध्ये बर्फ हा कमीत कमी दोन तीन टन घेऊन जातात. ते पाच दिवसात संपल्यानंतरच ते घरी येतात.
बरोबर.
आणि फायबरमध्ये एक आहे, सगळ्या गोष्टीमध्ये बोट हलकी असल्यामुळे जास्त चालतं, इंजिनचं डिझेल जे डिझेल लागतं कमी लागतं.
हा, म्हणजे इंधन कमी लागतं. बरोबर. म्हणजे आता लाकडी बोट वापरणं ह्या मासेमारीच्या व्यवसायाकरता आणि फायबर बोट वापरणं ह्याच्यामध्ये काय असं डिफरन्शिएट कराल की जे आपल्याला त्यातला बिझनेस आणि त्यातलं मार्जिन जे ते व्हॅरी होताना सांगेल?
हम्म.
म्हणजे ॲक्च्युली कसं होतं, फायबर बोट बांधली ना किंवा लाकडी बोट, याच्यावर लाकडी बोटीला तुम्हाला मेंटेनन्स दरवर्षी तुमचे तीन चार लाख रुपये संपतील, पण फायबर बोटीला तुमचं
बरोबर. मेंटेनन्स कमी,
मेंटेनन्समध्ये कमी पन्नास एक हजार रुपये जाऊ शकतात. तिचं काय वरचं असेल, तुटलं फुटलं तर
म्हणजे दीड ते दोन लाखाचा फरक पडतो मेंटेनन्समध्ये.
मेंटेनन्समध्ये.
अदर दॅन फ्युल कॉस्ट जर का विचार केला तर?
फ्युल कॉस्टमध्ये कमीत कमी ही बोटीला पन्नास लिटर लागलं तर तिला पंच्याहत्तर लिटर लागू शकतं. याचं कारण असं आहे की लाकडी बोटी जड पाण्याला, फायबर बोटी हलक्या.
बरोबर बरोबर बरोबर
लाकडी बोटी वाईट नाही पहिली गोष्ट, पण आता लोकांचं कसे पैसे वाचतील आणि कसं मेंटेनन्स कमी होईल त्या गोष्टीने हे सगळं चाललंय आता जग.
बरोबर राईट.
आर्थिक जी वस्तू जे ग- गरज असतात, पैशाची जी विषय आहेत वाचले पाहिजेत हा, तर त्याच्यामध्ये कमीत कमी सात आठ लाखाचा तरी फरक पडत असेल.
म्हणजे वाचले पाहिजे, मार्जिन राहिलं पाहिजे. बरोबर. सात आठ लाखाचा डिफरन्स आहे.
हा डिफरंट फायबरच्या बोटीमध्ये आणि लाकडी बोटीमध्ये
म्हणजे लाकडाच्या बोटीच्या बांधणीपासून तर तिचं समुद्रात वावरण्यापर्यंतचा आपण विचार केला तर
बांधणीपासून. कारण हो, कारण की लाकडाची जर बोट बांधायला गेलात तुम्ही तर पाण्याची जी लाईन असते त्याला कमीत कमी सागाचीच लाक फळ्या पाहिजेत.
सागाच्या पायापाशी
आणि ती आजचा काय रेट आहे, आज चौदाशे पंधराशे घनफूटने रेट चालू आहे. हा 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 मग तेवढं ते आताचे शक्य लोकांना नाही होऊ शकत.
घनफूट रेट आहे सागाच्या लाकडांचा. बरोबर.
त्याचा बेस्ट फायबर बनवली बोट, वीस पंचवीस वर्ष वापरा, टेन्शन नाही, काही नाही, बिनधास्त.
अ, मासेमारी व्यवसायात आपण बघितलं तर उत्पन्न आहे ना हे अनियमित असतं, म्हणजे कमी अधिक असतं.
हो हो.
मग त्यावेळेला तुम्ही त्याच्याशी कसं डील करता? एखाद्या वेळेस कमी होतं, एखाद्या वेळेस जास्ती होतं.
चांगली चांगला हंगामा असतो त्यावेळेला पैसे जेवढे जास्त कमवता येतील तेवढे त्या बोटीच्या मेंटेनन्सला अगोदरच काढून ठेवलेले असतात.
म्हणजे हा मेंटेनन्सचा पार्ट झाला.
म्हणजे कुठेही अडचण येऊ शकते, खलाशी नसतील, कुणीही नसेल, त्यासाठी अगोदरच आपण पैसे साठवून ठेवलेले असतात साईडला करून.
बरं.
जे रेग्युलरली बोटी जातात रेग्युलर, त्याला बर्फ असतो, डिझेल असतो, त्यासाठी ते पैसे वापरून ठेवलेले असतात त्या गोष्टीसाठी.
राईट. बरोबर. म्हणजे आता झालं असं की तुम्ही प्रिपरेशन करून आलात आहेत आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंट इतका बिझनेस जर का त्यातून नाही होत आहे, म्हणजे आता तुमच्या खलाशांचं रोजचं जे काय तुम्ही त्यांना डे पे करत असाल, तुमचं फ्युल झालं, तुमचा टाइम इन्व्हेस्टमेंट झाला आणि त्याची बरोबरी कधीतरी नाही होत.
हो. हां. हां.
मग त्यावेळेला अ, तुम्ही असं म्हणताय की तुम्ही सेपरेशन करून ठेवता त्याचं, की नेक्स्ट टाइमसाठी आपण आपला बाबा फंड जो आहे तो सिक्युअर करून ठेवला.
नाही. हो,
तसं करावं लागतं.
करावंच लागतं. स्टार्टिंगचे कमीत कमी अडीच महिने आहे ना, त्याच्यामध्येच आपल्याला प्रॉफिट करूनच आपल्याला ठेवायला लागतो. जर तो प्रॉफिट नाही झाला तर तो माणूस अडचणीत पडू शकेल पुढे. कारण की पुढचे नोव्हेंबरपासून ते डायरेक्ट मार्चपर्यंत टोटली माणूस फक्त बॅलन्स करत असतो पैशाचा आणि खलाशीचा आणि टोटल डिझेल पिणं पाणीचं.
बरोबर.
नाहीतर मग ते लॉस झालं ना तर तो माणूस काहीच करू शकत नाही.
बरोबर.
हां, कर्ज काढून तो चालवतो बोट, पण चालवतो.
बरोबर.
मग आता जसं तुम्ही म्हटलात की कधी-कधी अनइव्हन धंदा आहे किंवा अनयुज्युअल आहे ना, मागे पुढे व्यवसाय होतो. मग ह्या प्रसंगातनं कधी-कधी कर्ज पण येत असेल, म्हणजे व्यावसायिक आहेत जे मासेमारी करतात त्यांना कर्जबाजारी पण पण येत असेल, मग त्यातनं ते सर्व्हाइव्ह करतात कसं?
हो.
म्हणजे त्यावेळेला काय डील असते त्यांची आणि कसा स्टँड असतो?
स्टँड म्हणजे कसं असतं, जेव्हा चालू होतात सीझनमध्ये तेव्हा त्या माणसाला अपेक्षा असते की मला दोन पैसे सुटणार आहेत, पण त्यासाठी त्याला डोल घ्यावी लागते.
राईट.
डोलीला जाळी म्हणतात.
बरोबर.
ओके, त्यासाठी ती त्याच्या डिपेंडवरती चालत असतं ते.
बरोबर.
पुढे त्याचा विषय असा होतो की त्या जाळीला जाळी फाटू शकते, तो लॉस होऊ शकतो.
फाटू शकते,
पण त्याच्या असं तो पेंडिंगला असतो की मला आज तर उद्यापर्यंत भेटेल भेटेल, पण ते जर नाही भेटत, पाच सहा महिने गेले नाही भेटलं तर तो पूर्ण कर्जबाजारी होतो.
बरोबर. बरोबर. मग अशा प्रसंगात ते काय करतात? क्विट करतात, सोडून देतात व्यवसाय?
असं कमीत कमी पंचवीस टक्के लोकांनी बोटी बंद केलेल्या आहेत हो, वर्करांचे पैसे, भत्त्याचे पैसे आहेत, डिझेलचे पैसे आहेत, पर्याय नसतो त्या लोकांना.
या व्यवसायात.
मग आपले स्वतःचे घरातले दागिने ते बँकेत ठेवून त्या लोकांचे पैसे देऊन टाकतात.
आणि पैसे उभे करण्यासाठी.
अशी परिस्थिती होते. मच्छीमार माणूस ऍक्च्युली आहे ना, कर्जाला घाबरतच नाही.
बरोबर.
जेवढा त्याला करता येईल तेवढा करत असतो आणि बँकेचं तर तो नक्कीच फेडतो आणि दोन तीन वर्षांनी तो स्टेबल होतो.
बरोबर.
अशी खूप लोकांची स्टोरी आहे.
मग आता ज्या वेळेला नुकसान होतं किंवा कर्जबाजारी पण वगैरे येतं, मग त्यावेळेला काही विमा वगैरे असतात का?
हा, विमा ऍक्च्युली सोसायटीला काढावाच लागतो आणि बोटवाला सोसायटीमध्ये काढून घेतो.
बरं.
प्रत्येक खलाशीला एक लाखाचा विमा असतो.
मग हे खलासांच्या बाबतीतलं झालं, म्हणजे जो मेन व्यावसायिक आहे, बोटीचा मालक आहे, मग त्याच्या नुकसान भरपाईसाठी कोणत्या विमाची योजना असते का?
हा. हो, हाय, ते आपल्याला इन्शुरन्स भेटतो, पण तो कंपनीकडून भेटतो, गव्हर्नमेंटकडनं नाही भेटायचा.
कंपनीकडून.
आता या दहा वर्षामध्ये नाही भेटत होतं, आता परत चालू झालंय की गव्हर्नमेंट त्याला आर्थिक सहकार्य करते, पण तो पूर्ण नाही. त्याचा जो कोटा असेल, त्याचं जे कोटेशन काढतील ते लोक त्या बोटीचं, त्या बोटीच्या कोटेशनवरनं ते सबमिट देतात. काय इन्शुरन्स काढला होता, पाच लाखाचा काढला, सहा लाखाचा, त्या हिशोबानेच तुम्हाला ते पैसे मिळतात.
राईट. एक गोष्ट ह्या बोलण्यातून ना सारखी सारखी माझ्या डोक्यात येते, कारण मगाशी अनिरुद्ध पण म्हटला की तो लहानपणापासून बोटीवरती होता.
हा.
म्हणजे त्या प्रसंगात काय होतं, ही मुलं असतात ती लहानपणापासूनच बोटीच्या व्यवसायात येतात किंवा मासेमारीच्या व्यवसायात येतात.
हो, बरोबर.
मग त्यावेळेला त्यांच्याकडे आर्थिक साक्षरतेचं प्रमाण किती असतं? म्हणजे ती वित्तीय साक्षरता असते, बचत कशी करायची, इन्व्हेस्टमेंट कुठे करायची, आपण कमवलेल्या पैशाचं व्यवस्थापन कसं करायचं, ह्याच्याबद्दल काय नॉलेज असतं?
ऍक्च्युली बोटीवर वागणारा माणूस तांडेला सांगत असतो की तुला किती पैसे देणार आहे महिन्याचे, त्याच्या हिताने तो पैसे उचलतो.
बरोबर. बरोबर.
गणपतीला पाच हजार पाहिजे, दिवाळीला पाच हजार पाहिजे, या हिशोबाने त्याचा कमीत कमी दोन लाखाचं बजेट असतो वर्षाचा.
वर्षाचा.
ओके, पण ते दोन लाखाचे शेवटचं एंडिंग होतं, त्याचा जो प्रॉफिट भेटतो तो त्या वर्करला किंवा त्या खलाशीला माहिती नसतो कुठे करण्यासाठी ते.
ओके, बरोबर.
तर तो खलाशी पूर्ण वर्षाचे दोन लाखापैकी त्यांनी उचल केलेली असते एकच लाख, एक लाख त्याचे शिल्लक असतात. तर आपलं समाज आहे कोळी खारवी, तर सगळ्यात जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करण्यामध्ये ते म्हणजे सोनं.
बरोबर. सोन्यात, राईट.
सोन्यातच इन्व्हेस्टमेंट केलं जातं आणि तो पोरांसाठी किंवा कधीही ठेवण्यासाठी, अडचणीला कधी ठेवण्यासाठी ही लोक आपली करत असतात.
बरोबर. म्हणजे ते सोन्यात इन्व्हेस्टमेंट करतात मुळात आधी हे की त्याच्यावरती ते पुन्हा लोन कॅरी करू शकतात किंवा इन्स्टंट कॅश त्यांना मिळू शकते.
कर्ज, लोन कॅरी करू शकते, मिळू शकते.
म्हणजे याच्या व्यतिरिक्त कुठे इन्व्हेस्टमेंट करण्याबद्दल लोक बोलतात, नाही बोलतात, त्यांना कोण गाईड करतं की नाही करत?
काही लोक आहेत तशी गाईड करतात, काही लोक रूम मुंबईला घेतात, काही लोक ब्लॉकमध्ये करतात, तळीमध्ये, चिकूलमध्ये, मुंबईला कुठेही करतात.
ओके.
कारण की त्यांच्या फ्युचरसाठी, पोरांच्या फ्युचरसाठी काही लोक आता लोक शिक्षणाकडे चाललेत आहेत. भले मागचा काळ गेला तर त्याला पाचवी सहावीतूनच माणूस चालत होता, पण आता त्यांची मुलं डॉक्टर आहेत, कोण टीचर आहेत.
राईट. ॲज लाईक तू तुझ्या फॅमिलीतलं एक एक्झाम्पल the less तुझ्या भावाबद्दल.
हां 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 अशी लोक आता, आणि आता मुलं चांगली हुशार होतात, शिकतायत. हेच शिकलं पाहिजे, शिकल्याशिवाय काही नाही.
मासेमारी व्यवसायातल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया.
बरं.
तुम्ही प्रत्यक्ष मासळी जी पकडता ती पकडून आणल्यानंतर त्याचा जो बाजारभाव असतो तो कसा ठरवला जातो?
हां. मच्छी घेऊन बोटी आले की तिथे दलाल असतात, जिथे धक्का असतो तिथेच असतात ते लोक.
राईट.
तिथून चालू होतं की असे चार दलाल असेल तर ते प्रत्येकाचं वेगवेगळे रेट करतात आणि ते प्रत्येकाच्या रेटमध्ये ज्याचा जास्त रेट असेल तो दलाल ठरवणार माझा रेट एवढा आहे, तेव्हा तो मान्य करतो बोटवाला की ठीक आहे तुला ही मच्छी दिली.
बरोबर. बरोबर.
पण आमचा धंदा सगळा दलालावरती आहे. असं कोणीही नाही की इथून मच्छी घेतली आणि कंपनीत घेऊन गेला डायरेक्ट, असं कोणीही करत नाही, असं नाही.
असं नाही होत. म्हणजे
त्यांच्या डिपेंडवरती अजून आम्ही अजून आहोत,
म्हणजे दलालांवरती तुम्हाला अवलंबून राहावं लागतं.
राहावं लागतं. हो,
आणि मग तुमच्याकडे तुमचा असा पकडल्यानंतर एक रेट असेल, त्या रेटला तुम्ही जर का अग्री झालात तर मग तो दलाल तीच मासळी घेऊन पुढे जातो. मग साधारण त्याच्यावरती त्याचा प्रॉफिट रेशो वगैरे काय राहतो? म्हणजे एक आकड्यांच्या ह्याच्यात बोलायचं झालं तर अंदाजे.
ॲक्च्युली फरक आहे असं बोलायचं म्हणजे. आता समजा पापलेट भेटलं, त्याचा रेट तिथे काय वाढेल ते माहिती नाही, पण आम्ही दोन लाखाची जर मच्छी आणली तर ते तिथे कमीत कमी तीस पस्तीस हजार रुपये त्याला प्रॉफिट भेटू शकतो.
मग सरकारने अ, मासेमारांसाठी काही योजना आणल्यात, म्हणजे त्या स्पेसिफिकली तुमच्यासाठीच असतील फक्त, अशा काही योजना आणल्यात का?
हो, आणल्यात, भरपूरशा योजना आणल्यात. बिगर यांत्रिक आहे, तुम्ही ती नौका बांधू शकता बिगर यांत्रिकमध्ये, तिला इंजिन नाही, हातवली चालू शकतात.
बरोबर. बरोबर.
अशी बिगर यांत्रिकची एक स्कीम होती, रत्नसिंधू एक स्कीम होती, अशा खूपशा काढल्यात स्कीम.
बरोबर. बरोबर.
सरकारी सरकारकडनं भरपूर स्कीम आहेत. कोळंबी प्लांट आहे, खेकडा प्लांट आहे, आईस फॅक्टरी आहे, कोल्ड स्टोरेज आहे.
Cold storage.
का गाड्या आहेत ट्रान्सपोर्टच्या, ए सी, अशा भरपूरशा स्कीम काढलेल्या आहेत, पण ते राबवत नाही कोण.
म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी.
त्याच्यामध्ये इंटरेस्ट कोण घेत नाही, लाभ कोण घेत घेत हां.
हा, म्हणजे त्याचा लाभ कोणी घेत नाही किंवा त्या माहीत करून घेणं आणि अंमलात आणणं. म्हणजे ह्या गोष्टी आहेत आणि त्याच्यासाठी योजना आहेत. जसं आता प्लांट झाले, खेकडा पालनाचा झाला, कोळंबी पा कोळंबीची शेती केली जाते, मत्स्य शेती केली जाते.
चांगले सबसिडी आहेत सर.
बरोबर, त्याला सबसिड्या मिळतात.
चांगल्या सबसिडी म्हणजे अमोल भाऊ सांगतो तुम्हाला, पन्नास पन्नास टक्के पण सबसिडी आहेत, पस्तीस टक्के सबसिडी आहेत. केलं पाहिजे, याच्याने लोकांना रोजगार पण भेटेल आणि त्याच्यात प्रॉफिट पण चांगला आहे, कारण की सबसिडी प्लांट असल्यामुळे सगळे चांगलं भेटेल तुला.
वा, मग ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कोणी काम करतं, त्यांना ऍडवाइस केलं जातं?
करतात. हो, करतात. शासकीय अधिकारी करतात सगळ्या गोष्टी या.
मगाशी अ, तुम्ही म्हटलात अ, लोणचं, मग ह्यातली अशी कोणती कोणती मासळी आहे ज्याची लोणची बनवली जातात आणि ती विकलीही जातात?
हं. कोलबी लोणचं असतो, कालवाचं लोणचं होतं.
बरोबर.
काही पाप पापडमध्ये कोलबी टाकून पापड तळतात, फ्राय करतात, ती पण एक आहे.
अच्छा, असंही केलं जातं. अरे वा.
त्याच्यानंतर तुम्हाला बोंबील चटणी आहे.
बोंबील चटणी, हो.
ते सगळे जे फेवरेट लोकांचं खाणं आहे ना, ते सगळं करू शकतो आपण.
पण मग हे जे प्रोडक्ट असतात ते अ, असे खूप वेळ टिकतात चांगले?
हो, टिकतात. ते ॲक्चुअली राहतच नाही ना तेवढ्या वेळाचे, म्हणजे कोण तेवढा वेळ ठेवतच नाही, संपवून टाकतो. असे पॅकेजेस असतात त्याचे, छोटे पॅकेज असतात.
अ, मग एकूण अच्छा, मग हे ह्या हे प्रोडक्ट एक्सपोर्ट होतात का?
एक्सपोर्टचं मला माहिती नसेल, पण नेतात खूपशे लोक, जातो असं मुंबईपर्यंत. इथून मुंबईला तर घेऊन जातात कोणी, लोकल तर आहेत, पण एक्सपोर्ट पण होत असेल असं मला वाटतंय.
अच्छा, लोकली तर एक्सपोर्ट होतच आहे. मला असं म्हणायचं होतं की बाहेरच्या देशांमध्ये वगैरे जातात.
असेल ना, कारण की आपलं कोकणातलं जी काय वस्तू होते ती तिथपर्यंत जातेच.
मग आधी तुमच्या वडिलांच्या जमान्यात जी मासेमारी व्हायची आणि आता जी मासेमारी होते, तर ह्याच्यातले काय असे बदल आहेत जे ह्या मासेमारी व्यवसायावरती परिणाम करतात?
हम्म. पहिलं गल धंदा जास्त चालायचा, गळानी मच्छी जास्त पकडायचे.
बरोबर. बरोबर.
त्याच्या जुन्या काळामध्ये जाळी वेगळी टाईपमध्ये होती, हाती शिवलेली जाळी असायची, मशिनरी नव्हत्या.
बरोबर. हाती शिवलेल्या, हो.
पण आता सगळं मशिनरी जाळ्या आल्यामुळे नेटच्या जाळ्या एवढ्याशा बारीक असतात, त्याच्यामध्ये बोट पण जात नाही. अशी जाळी आता अवेलेबल असल्यामुळे तशी त्या जाळीमध्ये मच्छी भेटते, पकडून निघतं.
म्हणजे सरसकट सगळंच पकडून निघतं त्याच्यात.
त्याच्यामुळे जे मच्छीचे प्रकार आहेत ते पण आता संपायला लागले आहेत.
हो, काही काही प्रकार अ, जे एंडेंजर्ड आहेत.
खूपशे असे पापलेट तर आता नॉर्मली खूप कमीच आहे.
कमी आहे, बरोबर.
रावस तर नावच गेलेलं आहे, कधीच तरी भेटते.
बरोबर.
अशा खूप काही जाती आहेत त्या आता बंद व्हायला लागल्यात.
मग याचा या धंद्यावरती परिणाम झाला तो.
हो, हंड्रेड पर्सेंट ना होतोच ना.
किंवा यांच्या किमतीवर पण इफेक्ट होत असेल.
होतोच ना. आता मार्केटमध्ये कसा भाव आहे, कंपनीतला भाव काय, भरपूर फरक आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
आता बोलला तर तुम्ही पर्सननेटवरून परप्रांतीय लोक येतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात, केरळची लोक महाराष्ट्रात येतात, गुजरातची लोक महाराष्ट्रात येतात.
बरोबर. तुमच्या सीमा ठरलेल्या असतात, मासेमारी कुठे करायची, लॉबीज असतात.
सीमा ठरलेली सीमा ठरलेली आहे, पण ते केंद्र सरकारच्या ज्या सीमा आहेत ना, त्याला सीमा नाही, राज्य सरकारच्या सीमा आहेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आपण फक्त गोवा टू मुंबई एवढंच फक्त आपण रत्नागिरी जिल्हा करू शकतो, एवढंच फक्त आहे.
हं. हं. रत्नागिरी जिल्ह्यातील मासेमारी.
मुंबई पण गुजरातच्या आतमध्ये टू वेंगुर्ला, येस, तेवढंच फक्त आपण करू शकतो प्रवास.
वेंगुर्लाच्या आत. आज अ, सचिन दादा तुमच्याशी बोलता बोलता बऱ्याच गोष्टींवरती आपण चर्चा केली आणि सगळ्यात शेवटी मला तुला हे विचारावंसं वाटतंय ह्या एकंदरीत व्यवसायाबद्दल ऐकल्यानंतर, की हल्ली कोकणातून जे मुंबईत स्थलांतर होते, मुलं सगळी जात आहेत सोडून, नोकऱ्या करतायत, तर त्यांचं असं होतं की गावातले आठ हजार कमवलेले आणि मुंबईतले जे पंचवीस हजार आहेत त्याच्यात आठ हजाराची लाईफ त्यांना लक्झरी वाटते, त्याच्यासाठी ते इकडे येत आहेत.
हम्म.
मग ऑप्शन शोधतात की कोणते व्यवसाय ते करू शकतात.
बरोबर. बरोबर.
तर मला तुला असं विचारायचं आहे की तरुणांनी मासेमारीच्या व्यवसायात यायला व्यवसायात यायला पाहिजे का? कारण आपण kokan किनारपट्टीच्या भागात राहणारी माणसं, मासेमारी हा इथला प्रमुख व्यवसाय आहे, प्रमुख व्यवसायांपैकी एक.
हो,
तर मग त्या मासेमारीच्या व्यवसायांकडे यायला पाहिजे का तरुणांनी?
यायला पाहिजेत, करू देत ना, का नाही करू देत? मेहनत केली, अभ्यास केला त्याच्यावरती तर नक्की केलं पाहिजे. आणि मच्छीत लॉस कोणीही जात नाही सहसा, पण त्याच्यासाठी माणसं तशी पाहिजे, स्वतः त्या घरातला माणूस त्या बोटीवरती राहिला पाहिजे, तरच तो टिकू शकतो धंदा. आता ॲक्च्युली जर साईड बिझनेस जर कोणाचा साईड बिझनेस असेल तर त्यांनी बिनधास्त तरुणाने धंदा करावा, कारण की त्या पाठिंबा राहतो त्या व्यवसायाला.
ओके. बरोबर.
आणि आता आधुनिक भरपूर काही चेंज झालेले आहेत, फास्ट झालेले आहेत, मॅ-, मशिनरी झालेल्या आहेत. मशीनमध्ये मच्छी दिसते कुठली काय आहे ती खालती, अशा पण मशीन निघाल्यात आता. फिश बाइंडर आहे, जी पी एस आहे, वायरलेस, अशा काय गोष्टी आहेत त्याच्याने फास्ट आहे आता.
ओके. ओके.
मुलांनी नक्की उतरावं आणि लास्टपर्यंत करावं, त्याला धंदा कळेल की काय आहे धंदा तो.
सगळ्यात जमेची बाजू जी आज तुम्ही माझ्यासोबत डिस्कस केली ती म्हणजे की आर्थिक नियोजन, आर्थिक साक्षरता, पैशाचं गणित नीट जुळवणं, सगळ्या ॲस्पेक्टवरती विचार करणं, जर का असं आपण करू शकलो तर त्या धंद्यात किंवा त्या व्यवसायात आपल्याला यश हे नक्की मिळतं.
हां, नक्की भेटेल.
जर का तुमची चौथी पिढी आतापर्यंत या धंद्यात असेल तर डेफिनेटली तो धंदा तुम्ही खूप चांगला सांभाळलाय.
हो.
अ, सचिन दादा, तुमच्या बरोबरच्या या मुलाखतीत खरंच खूप भेटून तुम्हाला छान वाटलं, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही इतका वेळात वेळ काढलात आणि आलात, आम्हाला ही मुलाखत दिलीत, धन्यवाद.
तुमच्याशी बोलल्यानंतर आपण आज बऱ्याच गोष्टी मी शिकलो. म्हणजे मासेमारी या व्यवसायाचे अनेक डायमेन्शन कळले, काही ॲस्पेक्ट कळले, काही आर्थिक नियोजनाच्या बाजू कळल्या.
बरं.
पण त्यातून मला एक गोष्ट काय लक्षात आली माहिती आहे का? ह्या व्यवसायात मासेमार जो असतो आपला, आता त्याचा हा जो व्यवसाय आहे तो समुद्राच्या मनावर चालतो.
हां.
त्या समुद्रात त्याला कितीतरी प्रकारचे चॅलेंजेस असतात. धोक्याची सततची एक टांगती तलवार त्याच्या डोक्यावरती असते. मग तो हवामान बदलाचा असेल, तो आर्थिक बाजूचा असेल, तो बाजारपेठेचा असेल, तो हमीभावाचा असेल, तो हंगामाचा असेल, प्रचंड धोके असतात. पण तो त्याला घाबरत नाही.
नाही.
तो त्यातनं मार्ग काढत काढत पुढे जातो.
हो, खरंय.
तो हार मानत नाही. तो त्याचा धंदा कसा टिकवून ठेवायचा, तो व्यवसायात कसं पुढे जायचं, यात तो तरबेज होत जातो. म्हणूनच कदाचित मासेमाराला आपण नेहमी असं पाहतो ना की ही माणसं खरंच खूप ग्रेट आहेत आणि तुमच्या घराण्याने ते करून दाखवलं. हे एक्झाम्पल तुम्ही सेट केलेलं आहे आणि तुम्ही सल्लाही तसाच देताय की तुम्ही या, घाबरू नका, धोका हा कायमस्वरूपी राहणारच आहे.
बरं.
तर आज आपल्यासोबत होते गुहागर शहरातील वेलदूर गावचे सुपुत्र सचिनजी दाभोळकर आणि मासेमारीचा व्यवसाय कसा त्यांचा आतापर्यंतचा प्रवास आहे तो त्यांनी तुमच्या समोर मांडलाय. मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल आणि कोकणातील अजून काही तुम्हाला व्हिडिओ असे बघायचे असतील तर महामनी सोशलच्या उद्यमी कोकण या सिरीजला भरपूर प्रेम द्या. सोबतच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. यासोबतच जर का तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर महामनी सोशल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.